नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते मनापासून. तर आज करायचे आहेत आपल्याला पारंपरिक पद्धतीचे तांदळाचे घावणे. त्यासाठी ना तांदूळ एक पाच ते सहा तास आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून नंतर वाटण करून घ्यायचं आहे तांदळाचं. तांदूळ आपल्याला घेताना जुना तांदूळ घ्यायचा आहे की रेशनचा असेल तरी चालेल. मी रेशनचा तांदूळ घेतला आहे. तर आता ना तांदूळ सगळं वाटण करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने पाणी टाकून तांदूळ मी वाटून घेतलेत. तीन वाट्या जर तांदूळ असतील तर त्याला डबल पाणी लागतं जवळजवळ, पण अगदी वाटीचा अंदाज न घेता आपल्याला घावण्यांसाठी पातळसर अशी त्याची स्लरी आली पाहिजे, इतपत पाणी टाकायचं आहे. हे व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने बघा, चमच्याने टाकल्यावर अशी पातळ पद्धतीने स्लरी आली पाहिजे. तर आता घावण्याचं पीठ रेडी झालं आहे. मीठ टाकून घेते. आणि घावण्यांसोबत खायला मी ना बटाट्याची भाजी करणार आहे. तर बटाटे उकडायला टाकलेले आहेत आणि त्यासाठी ना हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचा ठेचा करून घेतला आहे. तर आपण आता भाजीला फोडणी करूया. तेलामध्ये मोहरी, जिरी तडतडली की कढीपत्ता टाकून घ्यायचे. थोडीशी उडीद डाळ टाकली आहे मी, थोडीशी उडीद डाळ टाकून घेते. ओवा टाकायचा आहे आणि चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. परतून घ्यायचे सगळं. कांदा परतला की हिरव्या मिरची, आलं लसणाचा जो ठेचा केला होता तो ठेचा टाकून घ्यायचा आहे. परत एकदा चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे आणि हलवून घेऊन उकडलेले बटाटे टाकून द्यायचे. मीठ टाकून घ्यायचे. लहान मोठे जसे आपल्याला हवेत त्या पद्धतीने बटाटे चिरून टाकून द्यायचे आणि कोथिंबीर टाकून भाजी रेडी आहे. आपण भाज्या घावण्यांसोबत चटणी पण करू शकतो, म्हणजे नारळाची चटणीच प्रामुख्याने खाल्ली जाते, पण बटाट्याच्या भाजीसोबत किंवा चहासोबत पण खाल्ले जातात घावणे. तर आता बघा पीठ एकदम रेडी असं हलवून घ्यायचं खालून. कंटिन्यू प्रत्येक घावणं टाकताना आपल्याला पीठ हलवून घ्यायचं आहे. तवा भरपूर तापून द्यायचा आहे, चांगल्या पद्धतीने तवा तापला पाहिजे. तेल सोडून घावणं असं सोडून घ्यायचं, पहिलं बाजूने सोडायचं आणि मध्ये जिथे जागा रिकामी दिसतील त्याच्यामध्ये मिश्रण फक्त ओतून घ्यायचे. झाकण ठेवून जरा वेळ द्यायचा आहे आणि कडा सुटल्या की पलटी करून घ्यायचे.
अशा पद्धतीने घावणे आपल्याला काढून घ्यायचे. अजून एक करून दाखवते. तेल सोडायचे, तवा गरम पाहिजे चांगला. तर बघा हेही घावणं कसं एकदम व्यवस्थित निघलं आहे, काहीच त्याला गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने बघा बटाट्याची भाजी आणि घावणे तयार झाले. तर अगदी मऊ लुसलुशीत असे घावणे झाले ते आणि सहज सोप्या पद्धतीने करता येतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण करायला विसरू नका. Thank you.